नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Pune जिल्ह्यातील सगळ्यात सदन तालुका म्हणून इंदापूरकडे पाहिले जाते. मात्र इथं गुन्हेगारी विश्व मोठं तर कायद्याचा बडगा लहान झाल्याचं दिसून येतं. त्यामुळे इथे क्षणात जीव घेण्याच्या घटना घडतात. गुरुवारी देखील रखरखत्या उन्हात भर दुपारी 12 वाजता इंदापूरच्या निरवांगी गावच्या हद्दीमध्ये एक भयानक खुनाचा थरार घडला आहे. दोन वाळू गँगमधल्या टोळी युद्धामध्ये एकाचा जीव घेतलाय. 27 फेब्रुवारी, वार गुरुवार, उत्तम जालिंदर जाधव, राहणार खोरोची, हे सुद्धा अवैध वाळू उपसा करणारे एका टोळीचे सदस्यच आहेत. हे दुपारी 12 वाजता वाळू उपसा करणाऱ्या JCB चालकाला जेवणाचा डबा घेऊन गेले होते. मात्र रस्त्यातच असणाऱ्या निरवांगी गावच्या हद्दीमध्ये आले असता त्यांच्या पाळतीवर बसलेले दुसऱ्या टोळीतील सराईत गुन्हेगार त्यांची वाट बघत होते. उत्तम जाधव हे निरवांगीमध्ये येतात सुमारे 7 ते 8 गुंडांनी त्यांच्यावर काट्या, कुऱ्हाडी आणि लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला चढवला. हा हल्ला एवढा गंभीर होता की याच्या गोंधळाने क्षणात गाव बंद झालं. आधीच या गँगची मोठी दहशत आणि त्यात खुनी हल्ला बघणाऱ्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. निपचित पडलेल्या उत्तम जाधव यांची थोडीफार धाकधूक सुरू होती. त्यामुळे काही ग्रामस्थांनी त्यांना उचलून अकलूजच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ही झाली घटना. मात्र या घटनेमागचं अर्धसत्य अजून बाकी आहे. खरं तर इंदापूर तालुक्यात ज्या काही खुनाच्या घटना घडू लागल्या आहेत, त्यामागे असणाऱ्या टोळ्यांना पोलिसांचा आशीर्वाद आणि राजकीय राजाश्रय आहे. त्यामुळेच इंदापूर देखील बीडचा धाकटा भाऊ बनला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. या खुनाच्या घटनेनंतर पोलिसांनी जलद गतीने तपास करत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही झालं पोलिसांचं कर्तव्य. मात्र ज्या आरोपींना पकडले त्यांची क्राईम स्टोरी, त्यांची क्राईम हिस्टरी काय आहे हे पाहणं गरजेचं होतं. या आरोपींची क्राईम हिस्ट्री पाहिली तर हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर इंदापूर, पुणे, सोलापूर, अहिल्यानगरसारख्या मोठ्या शहरामध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. मग अशा गुन्हेगारावर इंदापूर पोलिसांनी का बडगा उचलला नाही? का राजकीय दबाव कोणाचा होता? या साऱ्या प्रकारचा अभ्यास पोलिसांना होता, तरीही सराईत गुन्हेगारावर कारवाई झाली नाही. एवढ्या मोठ्या खुनांची घटना घडली, मात्र पोलिसांनी याची माहिती मीडियाला देखील देण्यास टाळाटाळ केली होती. एवढा दबाव वाळूच्या हप्त्यातून असतो हे आता जाणवू लागलंय.